रोजगाराच्या संधी तयार कराव्या लागेल, इथल्या पोरांच्या हाताला काम द्यावं लागेल, म्हणजे पोरं मूळ प्रवाहाबरोबर चालतील. यावेळेला आमची अंतिम लढाई आहे. काँग्रेसमधून साईड चेंज सर्व्हिस चेंज म्हणून गेलेले अशोक चव्हाण आहे. मग ए टीम बी टीम यांची यांच्यातच आहे की जब आदमी के सब सहारे टूट जाते तब वो भगवान का सहारा लेता है.
नमस्कार, मी रश्मी खिडीकर. महाराष्ट्राचा महासंग्राम या विशेष भागात आपण राजुरा या विधानसभा क्षेत्रात आलेलो आहोत आणि आत्ता माझ्यासोबत अतिशय महत्त्वाची व्यक्ती, एक बेधडक नेता अशी त्यांची ओळख आहे, एक दानशूर नेता म्हणून त्यांची ओळख आहे. 3 टर्म ते आमदार राहिलेले आहेत आता आणि आता परिवर्तन महाशक्ती यांच्याकडून त्यांना उमेदवारीही जाहीर झालेली आहे. आत्ता माझ्यासोबत आहेत माजी आमदार ॲडव्होकेट वामनराव चटपजी. दादा, तुमचं NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
एकंदरीतच दादा, एक विकास पुरुष म्हणून तुमची ओळख आहे. सातत्याने तुम्ही विकासाचे कामं करत असतात, पण यावेळेस जी निवडणूक तुम्ही लढवणार आहात ती कुठल्या मुद्द्याला घेऊन लढवणार आहात?
यावेळची ही निवडणूक आम्ही जी परिवर्तन महाशक्ती ही आघाडी केली आहे ह्याच्यामध्ये आम्हाला राजकीय परिवर्तन करायचं आहे, आर्थिक परिवर्तन करायचं आहे, सामाजिक परिवर्तन करायचं आहे, शैक्षणिक परिवर्तन करायचं आहे आणि सांस्कृतिक परिवर्तन करायचं आहे. आणि या दृष्टीने आम्ही समाजात या परिवर्तनाच्या लाईननी जातोय. दुसरं असं की मी आमदारकी सोडली त्यावेळेला काही क्षेत्रातला अनुशेष राहिला आहे. जवळजवळ 36 पुलांचा अनुशेष आहे, 3 बसस्थानका बनवायचे आहे, जीवतीचं कोड बनवायचं आहे, 6 गावांना राहिलेले रस्ते करायचे आहे आणि ज्यासाठी आम्ही आयुष्य घालवतो ते शेतमालाच्या भावाचा प्रश्न, खर्च भरून निघेल एवढे रास्तभाव मिळावे यासाठीच पुन्हा लावून धरायचं आहे, तंत्रज्ञानाच्या स्वातंत्र्यासाठी लाडून धरायचं आहे, बाजारपेठेच्या स्वातंत्र्यासाठी लावून धरायचं आहे, कारण माल आमचा मालक आम्ही वाटेल तिथे विकू आम्ही, ही आमची कल्पना आहे. आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायसाठी आम्हाला लढायचं आहे, काही शेतकरी विरोधी कायदे बदलण्यासाठी लढायचं आहे आणि जी म्हणून ढासळलेली इथली आर्थिक स्थिती आणि कायदा सुव्यवस्था याला तेढे सीधे हो जा रे म्हणून काही प्रायोरिटीज बदलून आम्हाला हे परिवर्तन करायचं आहे. आणि म्हणून आम्ही ही शेवटची लढाई आमच्या जीवनातली विधानसभेची लढत आहोत.
बिलकुल दादा, एकंदरीतच आपण जर पाहिलं तुम्ही शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात काम केलेले आहे. तुम्ही आमदार होते तेव्हा अनेक कायदेच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना मदत केलेली आहे. पण आता जर आपण पाहिलं तर आत्ताच्या परिस्थितीत शेतकऱ्यांसाठी काय योजना केल्या जात आहेत, कसं काम केलं जात आहे सध्याचे जे विद्यमान आमदार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर एक BSP factor येतो कुठल्याही निवडणुकीत किंवा सामान्य माणसांच्या ज्या समस्या असतात ते म्हणजे रोड, पाणी आणि वीज, या समस्यांवर त्यांनी कितपत काम केलं आहे आणि तुम्ही आमदार जर झाले तर कसे काम करणार?
नाही, रस्त्याचा तर स्टेट हायवे नॅशनल हायवे सोडता ग्रामीण मार्ग, जिल्हा इतर मार्ग आणि जिल्हा मुख्य मार्ग यांचं मेंटेनन्स पूर्णपणे ढेपाळलेलं आहे. एक गोष्ट. दुसरं महत्त्वाचं, सिंचनाच्या सोयी वाढवायची गरज आहे, त्यातही काही इम्प्रुव्हमेंट झालं नाही. एक पकडीगुड्डम प्रकल्प, त्याच्या सांडव्याची 95 सेंटीमीटर उंची वाढवायचा मी आमदार असताना निर्णय झाला. फक्त वनजमीन बुडणार आहे म्हणून पर्यायी जमीन द्यायची आहे. 15 वर्षात तीही व्यवस्था झाली नाही, त्यामुळे 1000 एकरचं ओलिताचं क्षेत्र वाढलं नाही. हे सगळं चित्र आहे. आणि शेतमालांच्या बाबतीत खर्च भरून नेले एवढे रास्तभाव. आता आजची परिस्थिती आहे, केंद्राने राज्याला कळवलेला 6 विद्यापीठाच्या आधारावरचा उत्पादन खर्च कापसाचा 10,000, सोयाबीनचा 7,000, धानाचा 3200. मोदी साहेबांनी म्हटलं होतं आम्ही दीडपट भाव देऊ. जर का आम्ही कापसाचा 10,000 उत्पादन खर्च म्हटलं तर 15,000 भाव पाहिजे. सोयाबीनचा 7,000 उत्पादन खर्च म्हटलं 10,500 भाव पाहिजे. धानाचा 3200 उत्पादन खर्च म्हटलं तर 4800 भाव पाहिजे. आणि सोयाबीनचा भाव आहे 4,892, जी म्हणून किमान वैधानिक किंमत आहे. धानाची आहे 2300 आणि कापसाचा आहे 7,500. म्हणजे राज्य सरकारने केंद्राला कळवलेल्या उत्पादन खर्चाच्या पेक्षाही कापसात 2,500 रुपये कमी भाव मिळत आहे, धानात 900 रुपये कमी भाव मिळत आहे आणि सोयाबीनमध्ये जवळजवळ 2108 रुपये कमी मिळत आहे. आणि त्यामुळे शेतीत बचत येत नाही आणि बचत येत नाही त्यामुळे शेतकरी इच्छा असूनही कर्ज फेडू शकत नाही. आणि याचा दुष्परिणाम आम्ही सतत बघतोय की ज्याला वऱ्हाड सोन्याची कऱ्हाड किंवा कुऱ्हाड म्हणत होतो, अशा पश्चिम विदर्भात आणि गांधी बापूच्या वर्धा जिल्ह्यात गेल्या 12 वर्षात 35,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे, कारण सिंचनाचा अनुशेष आहे. पूर्व उत्तरा नक्षत्रातला पाऊस पडला नाही, दुष्काळ झाला, सक्तीच्या जप्तीच्या वसुलीची नोटीस आली की समाजातला जाईल, गावातला जाईल, सोयऱ्यातला जाईल, शेजाऱ्यातला जाईल, मेरकऱ्यातला जाईल, म्हणून जगलाजेस्तो सेन्सिटिव्ह असणारे हे शेतकरी आत्महत्या करून मरू लागले. यालाही बांध घालायचं काम, याला कशा तऱ्हेने रोखता येईल हा भाग आहे. सोशिओ इकॉनॉमिक प्रॉब्लेम असणारा नक्षलवाद जो महाराष्ट्रामध्ये 6 जिल्ह्यात 38 तालुक्यात आहे, एक किनवट तालुका नांदेड जिल्हा सोडला तर 37 तालुके आणि 5 जिल्हे विदर्भातले आहे. ह्या प्रश्नाला जर सोडवायचं असेल तर त्याला रोजगाराच्या संधी तयार कराव्या लागेल, इथल्या पोरांच्या हाताला काम द्यावं लागेल, म्हणजे पोरं मूळ प्रवाहाबरोबर चालतील, प्रवाह बदलून जाणार नाही, कायदा हातात घेणार नाही. हे सगळे बदल करायसाठी म्हणून विधानसभा एक चांगलं फोरम आहे. आणि 3-3.25 लाख लोक जाऊन आपलं म्हणणं मांडू शकत नाही, म्हणून एक आमदार पाठवायचा आहे. आमदार तो तिथे लढाईसाठी जायचा आहे. आणि एक शेवटी जनतेच्या आशाआकांक्षाचं प्रतिबिंब विधानसभेत सरकारच्या निर्णय प्रक्रियेत उमटेल एवढा शेवटच्या टोकापर्यंत प्रयत्न करायसाठी विधानसभेत जायचं आहे.
बिलकुल बिलकुल. तुमचे जे विजन आहे ते पूर्णपणे क्लिअर असे दिसते दादा. इतक्या वर्षापासून सातत्याने तुम्ही जनतेच्या सेवेत आहात, विकासात काय वाटते त्या ज्या विकास काम तुम्ही केल्या त्याच्यावरून मतदार किती प्रतिशत तुम्हाला साथ देतील?
मागच्या वेळेला मी केवळ 2,500 मतांनी हारलो होतो आणि यावेळेला आमची अंतिम लढाई आहे आणि आम्ही लोकांना अपील केलं की अंतिम लढाई आहे, अब अभी नहीं तो कभी नहीं, या तऱ्हेची आमची मांडणी आहे.
कभी नहीं.
आणि नवा जो मतदार आहे तो आता मोठ्या बल्कनी आमच्या बरोबर आहे आणि त्या दृष्टीने या मतदारसंघात राजकीय परिवर्तन होणारी परिस्थिती आपोआप तयार झाली.
बिलकुल बिलकुल. आता आता महाआघाडी, महाविकास आघाडी, महायुती आणि तिसरी आघाडी म्हणजे परिवर्तन महाशक्ती हे केलं जातं आणि असं म्हटलं जातं की BJPची बी पार्टी ही आहे किंवा मग वोटिंग डिस्ट्रीब्युशनसाठी हे केलं जातं आहे, असे आरोप केले जात आहेत, त्यावर काय सांगाल?
नाही, दोन गोष्टी आहे सर. एक गोष्ट सरळ लक्षात ठेवायची, अजित पवार एका बाजूला, शरद पवार एका बाजूला, यातली बी टीम कोण, ए टीम कोण तुम्ही ठरवायचं आहे. एका बाजूला बाळासाहेबांचा चिरंजीव उद्धव बाळासाहेब ठाकरे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला त्याचा ऑटो चालवणारा माणूस CM असणारा दुसऱ्या बाजूला आहे. तिसऱ्या बाजूला काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण आहे आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसमधून साईड चेंज सर्व्हिस चेंज म्हणून गेलेले अशोक चव्हाण आहे. मग ए टीम बी टीम यांची यांच्यातच आहे आणि हातच्या काकडाला काही आरसा लागत नाही. त्यामुळे ज्याच्या घरं काचेचे आहे त्यांनी लोकांच्या घरावर दगड फेकू नये, त्यांच्या घराचे काच आपोआप तडकून जातील. आम्ही भूमिकेसाठी लढलो, लढत आलो आणि 44 वर्ष लढलो आणि शेवटच्या टोकापर्यंत लढणार आहोत. आणि कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्रात परिवर्तन करायचं आहे, ही संधी आहे. यावेळेला लोकांच्या मनात अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर मोठा आहे आणि ज्या तऱ्हेने 91-91 आमदार विकले जातात अशी जेव्हा जनतेची मानसिकता आहे तेव्हा लोक किमान याचा पर्याय शोधतात. ह्यूमन सायकोलॉजी आहे. जेव्हा असं वाटते की जब आदमी के सब सहारे टूट जाते तब वो भगवान का सहारा लेता है. लोकशाहीतला भगवान ही जनता जनार्दन आहे आणि त्यांच्या एका मठात एक एवढी ताकद आहे की दिल्लीवाला गल्लीत, मुंबईवाला दिल्लीत, दिल्लीवाला मुंबईत, असं करायची ताकद एका मतात आहे. म्हणजे मुंबईवाला गल्लीत, गल्लीवाला मुंबईत न्यायची ताकद एका मतात आहे. यालाच आपण लोकशाहीमध्ये परिवर्तन असं म्हणतो.
खूप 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 चांगली गोष्ट तुम्ही म्हटली. शेवटी आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगणार?
मी माझ्या आपल्या प्रेक्षकांना एवढंच सांगेन, जिथे जिथे परिवर्तन महाआघाडीचे उमेदवार आहे त्यांना न जात पर न पात पर, ना धर्म पर न मजहब पर, सिर्फ परिवर्तन आघाड़ी के बात पर, अगली बार किसान सरकार, अगली बार परिवर्तन आघाडी की सरकार, यासाठी म्हणून आपलं बहुमूल्य मत द्यावं आणि ही संधी त्यांनी सोडू नये. आणि या सगळ्या परिवर्तनात मतदार राजाला असं प्रत्येकाला वाटलं पाहिजे माझाही खारीचा वाटा आहे, मी या देशाचा नागरिक आहे आणि मी हे परिवर्तन करू शकतो, करून दाखवलं आणि केलं आहे.
बिलकुल बिलकुल दादा, इथे आल्यानंतर जनतेच्याही इथून कळलं की तुम्ही तळागाळातील नेते आहात. रात्री अपरात्री तुम्ही तिथे जातात. हे रस्त्यांचं जे काम केलं आहे ते तुम्ही केलं आणि आज तुम्ही NavaRashtra navabharatशी जुळले, त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.
पार्टी आपली आभारी आहे.
बिलकुल बिलकुल.
<laughs>
तर आज आपण राजुरा विधानसभा क्षेत्रात इथे आलेलो आहोत आणि आत्ता आपण ॲडव्होकेट वामनरावजी चटप यांच्याशी संवाद केला, कशा पद्धतीने काम केलं आणि त्यांचे व्हिजन जे आहे ते पूर्णपणे क्लिअर आहे. ही शेवटची दादांची वेळ आहे या विधानसभामध्ये आणि पण या विधानसभा क्षेत्रात, राजुरा विधानसभा क्षेत्रात काय होणार आहे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याच्या अपडेट्स मी तुमच्यापर्यंत देत राहणार आहेत. तोपर्यंत माझ्यासोबत पाहत राहा महाराष्ट्राचा महासंग्राम. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर, NavaRashtra, Rajura.